नमस्कार. आजकाल या धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वांनाच चिंता भेडसावत आहे. चिंता वाढली की मन आणि शरीर दोन्ही थकतात. हा अनुभव आपण सर्वांनीच घेतला असेल. तर मग या चिंतेवर काही उपाय नाहीत का? चला जाणून घेऊया सहा सोपे उपाय चिंता कमी करण्यासाठी. पहिला उपाय असा असेल की खोल श्वास घ्या, म्हणजेच डीप ब्रिदिंग करा. चार सेकंदामध्ये श्वास आत घ्या, चार सेकंद थांबा आणि चार सेकंदामध्ये श्वास बाहेर सोडा. असं तुम्ही पाच वेळा करायचं आहे. दुसरा उपाय आहे, दररोज पाच मिनिट ध्यान करा किंवा मंत्रजप करा. तिसरा उपाय आहे, हलका व्यायाम करा किंवा वॉकिंग करा, म्हणजे चालत चालण्याचा व्यायाम करा, त्यामुळे मन हलकं होतं. चौथा उपाय असेल तो म्हणजे पुरेशी सात ते आठ तास झोप घ्या. नंतर पाचवा उपाय असेल, विश्वासू व्यक्तीशी तुमचं मन मोकळं करा, म्हणजे मनामध्ये जे साचलेलं आहे ते बाहेर येईल आणि मन मोकळं होईल. आणि पुढचा उपाय आहे तो म्हणजे आजचा क्षण जगा, छोट्या आनंदाचा आस्वाद घ्या. लक्षात ठेवा, मन मन निरोगी तर शरीर निरोगी. धन्यवाद.